हे अर्जुना, पहा माझा विश्वरूप. अनंत चेहरे, असंख्य नेत्र, असंख्य हात, दिव्य शस्त्रास्त्रांनी सजलेला हा देह, संपूर्ण विश्व माझ्यामध्ये सामावलेला आहे. देव, ऋषी, मानव, प्राणी सगळं माझ्यातून उत्पन्न होतं आणि माझ्यातच विलीन होतं. स्पष्टीकरण. हा विश्वरूप म्हणजेच सृष्टीचं सत्य आहे. निर्मिती, पालन आणि संहार एकाच वेळी. जेव्हा मी म्हणतो की मीच काळ आहे, लोकांचा संहार करणारा, तेव्हा समज की काळ कोणालाही वाचवत नाही. संपूर्ण विश्व काळाच्या प्रवाहात आहे. कोणीही त्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही. अंतिम संदेश. अर्जुनाला कळलं की श्रीकृष्ण हे फक्त त्याचे सारथी नसून स्वतः परमेश्वर, संपूर्ण विश्वाचे अधिष्ठान आहेत. हा विश्वरूप आपल्याला स्मरण देतो की आपण किती लहान आहोत आणि परमेश्वर किती अनंत आहे. त्याच्या शरण जाणं हेच खऱ्या आत्मज्ञानाचं दार आहे. राधे राधे.